समुद्राच्या आसपास नेहमीच मोठ्या लाटांचा पूर येण्याचा धोका मोठ्या प्रमाणात असतो. असे म्हणतात की समुद्र जितका शांत तितकाच तो भयावहही दिसतो. असाच काहीसा प्रकार रशियामध्ये घडला आहे. खूप छान वातावरण असताना अचानक समुद्राने एवढे भयंकर रूप धारण केले की त्याकडे पाहत असलेल्या एका स्त्रीला जणू त्याने ओढूनच घेतले. रशियामधल्या सोची येथील हृदय पिळवटून टाकणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हालाही धक्का बसेल. या व्हिडिओमध्ये एक जोडपे समुद्रकिनारी उभे असते. पुढे या तरुणीबरोबर असे काही होते की क्षणभरासाठी तुमच्याही अंगावर काटा येईल. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहाल की मुलीचा प्रियकर त्या संकटाने घाबरून जाऊन आपल्या प्रियतमेला शोधण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत इकडे तिकडे धावत आहे. कधी तो समुद्राकडे जाण्याचा प्रयत्न करतो तर कधी लाटा पाहून दुःखी चेहऱ्याने परत येतो.